राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, चंदगड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय श्री राजेश पाटील साहेब यांचा वाढदिवस चौदा जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं माननीय श्री राजेश पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. ए, आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. ए, आता मग हटायचं नाही, विचार काय?